Sarkahi babarao musale या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी हा व्हिडिओ बनवत आहे. मी सध्या नामदेव नर्सी या ठिकाणी आलेलो आहे. हे संत नामदेव महाराजांची समाधी आहे. या ठिकाणी आधी फार छोटे असे मंदिर होते, पण अलीकडे हे विशाल बांधकाम करण्यात आले आहे. हे मंदिर फार भव्य आहे. याची स्तंभरचना कलाकुसर केलेल्या अशा स्तंभांची आहे आणि हे जे स्तंभ आहेत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि 13 अशा 13 स्तंभावर हे विशाल मंदिर, ज्याचा घुमट गोलाकार आहे आणि घुमटाच्या दगडांवर सुद्धा कलाकुसर केलेली आपल्याला पाहावयास मिळते. मोठमोठे दरवाजे दोन बाजूला दोन आहेत. इकडे एक मोठा विशाल दरवाजा आहे, या बाजूलाही तसा एक दरवाजा आहे आणि समोरच्या प्रवेश भागात तसेच तीन मोठमोठाले दरवाजे, हा मध्य दरवाजा, या बाजूला हा दुसरा एक दरवाजा आणि या बाजूला तिसरा दरवाजा. संत नामदेव महाराज यांचं नामदेव नरस, तालुका जिल्हा हिंगोली हे जन्मस्थळ मानलं जाते. या ठिकाणी पारमार्थिक स्वरूपाचं वर्तन असणारे वारकरी संप्रदायाचे आणि इतरही अनेक लोक येत असतात महाराष्ट्रातले, तसेच अगदी पंजाबातून आपण पाहतात शीख समाजाच्या स्त्री पुरुषांची सुद्धा येथे गर्दी असते. याचे कारण संत नामदेव महाराज बरीच वर्षे पंजाबात वास्तव्याला होते आणि तिथल्या वास्तव्यात त्यांनी तेथील समाजाचं प्रबोधन केलं. ते करण्यासाठी अनेक प्रकारच्या हिंदी गीतांची रचना केली. त्यातली काही गीतं शिखांचे गुरु नानक साहेब यांच्या गुरुग्रंथ साहिब या ग्रंथामध्ये समाविष्ट केले गेलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहत आहात बाहेरून सुद्धा या मुख्य समाधी मंदिराचं काम किती भव्य झालेलं आहे. अजूनही निर्माणाधीन सगळा हा परिसर आहे. भोवतालून खूप मोठा विस्तीर्ण असा कोट उभारलेला आहे. कोटाचे दगड, मुख्य मंदिराचे दगड हे एकाच पद्धतीचे आहेत. कोटाच्या दगडांवर सुद्धा कलाकुसर केलेली आपल्याला दिसून येते. इथे मंदिरांची खूप गर्दी झाल्यासारखी वाटते. वेगवेगळ्या संत पुरुषांच्या नावाने ही गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. इथे संतश्रेष्ठ सेना महाराज यांचं सुद्धा मंदिर आहे. आणि ही नदी पाहतो आहोत आपण, ही आहे कयाधू नदी. या नदीच्या काठावरच हे मंदिर उभारलेलं आहे. ही कयाधू नदी पश्चिमेकडून वाहत येते आणि पूर्वेकडे वाहत जाते. वाशिम जिल्ह्यातल्या रिसोड तालुक्यातल्या आगरवाडी या गावाच्या परिसरातून या तेथे पैनगंगेला विसर्जित होते. या नदीचं वैशिष्ट्य असं की या ठिकाणी जी माणसं मृत होतात त्यांचं अस्थिविसर्जन आणि पिंडदान ह्या दोन गोष्टी केल्या जातात. अस्थिविसर्जन आणि पिंडदान या कार्यक्रमासाठी येथे आलो आहोत. आमचे मेहुणे कळमकोंडा बुजुर्ग, तालुका जिल्हा हिंगोली येथील सदाशिवराव गोविंदराव घुगे यांचे 5 दिवसाआधी निधन झाले आणि त्यामुळे आम्ही त्यांच्या अस्थि विसर्जनासाठी आणि पिंडदान कार्यक्रमासाठी इथे आलो आहोत. या बाजूला सुद्धा आपण पाहतो मुख्य मंदिराचा जो बाहेरचा भाग आहे अतिशय विशाल असा दिसतो. पाठीमागे धर्मशाळा उभारलेल्या आहेत. खूप काम करावं लागते पण ह्या संस्थानला. या संस्थानला आणखी एका गोष्टीची फार म्हणजे दखल घ्यावी लागेल, महत्त्वाची आहे ती, की इथे मंदिराच्या समोरच्या भागात त्यांच्या परकोटाच्या बाहेर पिंडदानाची, अस्थिविसर्जनाची व्यवस्था आहे. तेथे बसण्याची बाहेरून येणाऱ्या लोकांच्या साठी कुठलीही व्यवस्था नाही. ओटे वगैरे नाहीत, शेड नाहीत. पावसाळा असेल तर सारच कठीण आहे. पुन्हा इथे पुरुष आणि स्त्रियांसाठी मुताऱ्या, संडास वगैरेही आढळून आले नाहीत, असतील कदाचित आजूबाजूला. पाण्याचीही व्यवस्था नाही. हे मुख्य द्वार, या द्वारासमोर मी आलेलो आहे. सारं काम भव्य आहे. 5 वर्षाआधी इथे फारसं काही काम नव्हतं. उभयता दोन्ही बाजूला इथे हॉटेल्स, दुकाने वगैरे आहेत. 5 वर्षाआधी यातलं काहीही नव्हतं. आता मंदिर अतिशय वेगाने या कामाला सुरुवात करते आहे.
मंदिराचा परिसर खूप मोठा आहे आणि या परिसरातलं बरंचसं बाकी आहे. मी अगदी पुंडलिक पुंडलिक नाही, नामदेव महाराजांच्या समाधी मंदिरासमोरच्या संत सातारकर महाराज मंदिराजवळ आलो आहे आणि.